हॅलो.
हॅलो,
नमस्कार ताई.
नमस्कार, बोला ना.
अ, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात.
धन्यवाद. कोण बोलतंय?
YouTube, इंस्टाग्राम असंच आहे तुमची एक फ्रेंड समजून घ्या. पण अ, मी तुमची खूप मोठी फॅन आहे. खूप दिवसापासून तुमचा नंबर शोधत होते. मला आज तुमचा नंबर भेटला.
हा का? पण मला कळलं असतं की तुम्ही कोण बोलताय आणि एवढं माझ्या व्हिडिओचे वगैरे कौतुक करताय त्याबद्दल thank you बरं का ताई.
नाही, खरंच तुमचे कौतुक करावं तेवढे कमी आहेत बरं का. कारण की तुम्ही इतकं ड्रायव्हर साठी झटताय आणि ड्रायव्हरवर व्हिडिओ बनवताय. खूप मला खूप छान वाटतं बरं का.
हा ना, माझे मिस्टर ड्रायव्हर आहे आणि आपल्याला कसं आपल्या मिस्टरांच्या वागण्यावरून जर कळत असलं की बाबा ड्रायव्हरची अवस्था काय आहे, चालक मालकाची अवस्था काय आहे, त्यामुळे मी तीच व्यथा मांडते सोशल मीडियावर.
आणि तुम्ही ते व्हिडिओ पण घेता वाटतं पेमेंट घेऊन काहीतरी.
हा, मी आज दोन हजार एकवीस पासून मी चारशे रुपये पेमेंट घेऊनच व्हिडिओ बनवते. कमी पेमेंट पण नाही घेत, चारशेच घेते.
हा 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 आणि अ, म्हणजे तुम्हाला खूप लोक ट्रोल करायला लागलेत, खूप मुली पण ट्रोल करायला लागलेत मला समजलं. आणि काहीतरी मुली दोनशे आणि शंभर घेऊन पण व्हिडिओ बनवायला चालू केलेत ना, त्यामुळं तुम्हाला ट्रोल करायला लागलेत लोक. त्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
माझं लोकांना सांगणं आणि त्या मुलींना पण सांगणं आणि जे ट्रोल करतात त्यांना पण सांगणं एकच आहे. कसं असतं, माणूस पुढं चाललं की मागे वडायचे काम त्यांचे असतातच, सोशल मीडियात विरोधक असतातच. पण जेवढे जेवढे मला म्हणतात का दोनशे तीनशे घेणाऱ्या मुली आहेत का, आणि काही लोक पुरी तर शंभरच घेऊ राहिले. ज्या घेतात त्या कुणाचे नाव घेत नाही, ज्या घेत असतील त्यांना शंभर टक्के माझे शब्द लाग लागतील.
हा
त्या मुलींना एवढंच सांगणे, मी दोन हजार एकवीस पासून व्हिडिओ बनवते, मी ड्रायव्हर कडून चारशे घेते आणि अदर हॉटेल बिटेल असेल किंवा बर्थडेचे असतील तर पाचशे घेते.
हा
मी इमानदारीने सांगते, आपल्याला खोटं बोलून काय भेटणार नाही.
हा
पण ज्या ह्या मुली आलेले आहेत दोनशे ती शंभर घेणारे ह्या मुली आलेले आहेत, ह्यांच्यामुळं काय झालेलं आहे बाबा, ह्या चांगल्या आणि मी चारशे घेते म्हणून मी वाईट, हे विषय झालेला आहे.
हा हा. हो, बरोबर आहे.
पण आणि त्या त्या माध्यमातून काय लोकांना होतंय की बाबा ही ड्रायव्हरची बायको आहे आणि ही ड्रायव्हरची बायको असून पण ड्रायव्हर कोण चारशे घेते आणि ह्या ड्रायव्हरच्या कोणीच नाही तर ह्या ड्रायव्हर कोण शंभर दोनशे घेते.
हा हा
इथं ड्रायव्हरचं मत म्हणजे थोडक्यात ड्रायव्हरला वाईट वाटतंय, पण हे ड्रायव्हरला का कळत नाही, जर मी दोन हजार एकवीस पासून स्टार्टिंग मीच केलेली व्हिडिओ बनवायला, बरोबर, पण तेव्हा ह्या मुली कोणच नव्हत्या.
हा हा हा
ज्या वेळेस सरकारने ड्रायव्हरवर नियम लागू केलते त्यावेळेस उपोषणाला बसलो होतो, पर मोर्चा काढले होते, गाड्या दहा दहा पंधरा पंधरा दिवस आम्ही उभा केलत्या, आम्ही रस्ता रोको आंदोलन केलतं संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून.
हा
त्यावेळेस ह्या मुली कुठं गेलत्या? आता ह्या शंभर दोनशे घेतात, ह्या मुली कुठं गेलत्या?
हो, बरोबर आहे ना.
आता तुम्हाला ह्या शंभर दोनशे कमी पैसे घेतात म्हणून तुम्हाला ह्या जास्त मुलींना तुम्ही सपोर्ट करता, पुढे नेता, चांगली गोष्ट आहे, पुढे न्या तुम्ही. पण ज्यावेळेस ह्या ट्रोल करतील, ज्यावेळेस काही त्यांच्या बाजूनी पोरं ट्रोल करतील, त्यांना तुम्ही उत्तर देत नाही.
बरोबर आहे ना.
आज मी यांच्यासाठी झटते, निम्म्या रात्री जरी ड्रायव्हरचा फोन आला की ताई असं असं झालंय, त्या माध्यमातून मी त्यांना मदत करते, मदत करून मी ती इंस्टाग्रामवर पोस्ट पण करते, असं असं झालंय बाबा, ह्या ह्या ठिकाणी थांबू नका.
हा हा.
मी हे सांगते, काही ड्रायव्हर लोकांपर्यंत पोहोचते, बाबा शुभांगी ताईंनी ह्या ठिकाणी व्हिडिओ काढला, ह्या पंपावर नाही जायचं कारण इथं डिझेल चोरी होते, त्या पंपावर थांबत नाहीत पोरं, बरीचशी पोरं नाही थांबत.
हो, बरोबर आहे ना.
हा, मग ह्या हे मला ड्रायव्हर लोकांना एकच सांगणे, ज्यावेळेस तुमच्यावर अन्याय होतो त्यावेळेस ह्या मुली कुठं जातात?
बरोबर आहे ना. ते त्यांना समजलं पाहिजे ना, ते समजत नाही त्यांना. त्यांना फक्त काय आहे की आता त्यांच्या गाडीचा व्हिडिओ बनवून दिला, त्यांची स्टोरी ठेवली, त्यांचं हे केलं म्हणजे शंभर दोनशे जाऊ द्या होतंय का, मग हे पाचशे रुपये का घेतात आणि हे चारशे का घेतात, त्यांचं हे म्हणणं आहे ना.
मला त्यांना तुम्ही चारशे आणि पाचशे कडे बघताय, तर मग माझं हेच म्हणणं आहे, आम्ही चारशे पाचशे घेणं बंद करून टाकतो. माझं याच्याविषयी काय मत नाही, मी बंद करून टाकते. पण अडचणीच्या काळा काळाच्या वेळेस तुम्हाला शुभांगी ताईच का दिसते, इतर मुली का दिसत नाहीत तुम्हाला?
बरोबर आहे ना. कोण अर्ध्या रात्री कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाही एखाद्या ड्रायव्हरचा, माहितीये का? साईड देऊन जातात, साईड देऊन. मी बघितलंय कितीतरी वेळा.
हा, मग मी काय सांगते त्यावेळेस, आणि ज्या वेळेस तुम्हाला आम्ही म्हणतो आता आपलं संघर्ष ग्रुप आहे, कायम चालक मालक आणि ड्रायव्हरसाठी कायम निम्म्या रात्री उभा असतो संघर्ष ग्रुप.
हा
त्यावेळेस म्हणजे काम करा म्हणते मी, काही लेडीजला बोलले होते, ज्या आता ड्रायव्हिंग लवर म्हणतात का त्या लेडीजला म्हणले होते मी, संघर्ष ग्रुपमध्ये काम करचाल का?
हा
तर ह्यांना सांगा, संस्थामध्ये काम करायचं असेल तर कोण पगार देतं?
हा.
कुणीच पगार देत नसतं, स्वतः संस्थाला भेटत नाही पगार, मग तुम्हाला कोण देणार आहे पगार?
हो, बरोबर आहे.
तुम्ही जर एवढा ड्रायव्हिंग लवर हक्कानी शब्द मानता तर तुम्ही तसं ड्रायव्हरसाठी झटा, पण माझं हे मत आहे. आणि जर ज्या झटत असतील आणि त्यांनाच तुम्ही जर ट्रोल करत असाल तर मग मला वाटतं मी चुकीची, मी झटते ड्रायव्हरसाठी.
बरोबर आहे ना.
बरोबर.
तुम्ही नाही, अजून एक रील स्टार पण तिला पण ट्रोल केलं जातं, कारण की ती पण ड्रायव्हरची बायको आहे आणि ती पण व्हिडिओ करते. ती पण कधी कमी पैसे घेऊन बनवत नाही व्हिडिओ, मला चांगलं माहितीये. आणि नाव नाहीत घेत तिचं बरं का, आणि तिला कोण कधी ट्रोल पण करू शकणार नाहीयेत. पण ज्यावेळेस ट्रोल करतील ना त्यावेळेस आमच्या साईडचे माणसं कधी सोडणार नाहीत.
माझं
कसं आहे माहितीये का, परवा पण विषय झाला होता, काहीतरी तुमच्या मिस्टरांना वगैरे कुणीतरी मारलं होतं, असा काहीतरी विषय झाला होता. मी तुमचे कंटिन्यू व्हिडिओ बघते, सगळ्या पोस्ट बघते.
हो.
तर ते कशासाठी मारलं होतं?
विषय काहीच नव्हता. ज्यावेळेस अमुक अमुक व्यक्ती, मी नाव नाही घेत, अमुक अमुक व्यक्तीनी मला रात्री कॉल करून बडबड केली, तर ते माझ्या मिस्टरांना सहन नाही झालं, म्हणून माझ्या मिस्टरांनी दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्या जवळ त्या अमुक अमुक व्यक्तीच्या आई आणि बहिणीबद्दल बोलला होता. तर मग एखाद्याला जर समजा मी जर तुम्हाला बोलले ताई, तरच तुम्ही मला उद्या दुसऱ्या जवळ बोलणार आहे.
हा,
जर मी जर तुम्हाला नाही बोलले तर तुम्ही दुसऱ्या जवळ नाही बोलणार, बरोबर? मग ते सहन नाही झालं, मग ते माझ्या मिस्टरांनी बोलले.
बरोबर आहे.
माझे मिस्टर गाडी खाली करायला हांडेवाडीत गेले असताना, मी डायरेक्ट गावाचं नाव घेते, गाडी खाली करायला गेले असताना बिल द्यायला चालले होते ऑफिसमध्ये, तर तिथं काहीतरी चार पाच जणांनी मिळून मारलं. आता एकट्या माणसाला चार पाच जण आवरणार आहेत का? लय लय तर एक ते दोन जण आवरतील, पाच सहा जण नाही. पण मला मी काय म्हणते, ते माझे मिस्टर हे बाजूला ठेवलं मी, ते एक ड्रायव्हर आहे आणि त्या ड्रायव्हरला तिथं गाडी खाली करायला जाताना मारलं. हाही मुद्दा आहे, पण तोही मुद्दा मी सोडवणार आहे. मी थोडी माझ्या गाडीच्या भानगडीत आहे, त्यामुळे मी थोडं स्टॉप घेतलेलं आहे, मी तेही सोडवणार आहे. पण मला असं म्हणायचं, ह्या सगळ्या ड्रायव्हरचं, ड्रायव्हर लवर म्हणणाऱ्या पोरींचं, इथं तुम्ही ड्रायव्हरच्या बायकोला न सपोर्ट करता, ज्या ड्रायव्हरच्या कुणीच लागत नाही आणि ज्या शंभर पन्नास घेऊन जे व्हिडिओ बनवू राहिल्यात आता सध्याला, आणि ज्यावेळेस तुमच्या अडचणीच्या काळात त्या उभा राहत नाही, त्या मुलींना तुम्ही सपोर्ट करताय आणि ड्रायव्हरच्या बायकोला ट्रोल करताय.
हो.
मी हे मानलं जातं. आणि त्यामुळे आहे ना काय होतंय, ड्रायव्हरनी मला नावं ठेवलं तरी चालेल, यामुळे आहे ना मनात जे मी पहिले डायलॉग काढत होते, माझे पहिले तुम्ही डायलॉग बघितले असतील ताई, पहिले डायलॉग मी जे पहिले मी डायलॉग काढत होते तशी डायलॉग काढायची माझी इच्छा होत नाही.
हो, छान आहेत. हं.
तुम्हाला दिसतात का माझ्या आयडीवर पहिल्यासारखे डायलॉग?
नाही नाही, अजिबात नाही.
माझी इच्छा होत नाही. कारण का मी आज स्वतःला म्हणते, आज मी ज्या ड्रायव्हरांसाठी झटते, जे मी ड्रायव्हरांसाठी करते, आणि ते ड्रायव्हर मला घाण घाण कमेंट आणि ते ड्रायव्हर मला ट्रोल करते, मग कशी त्यांच्याविषयी व्यथा मांडायची हा मी विचार करते कायम.
बरोबर आहे ना.
जर तुम्ही मला चांगले, आता मार्केटमध्ये ज्यावेळेस एकटीच मी होते त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी शुभांगीताई शुभांगीताई शुभांगीताई, आता मार्केटमध्ये किती का अशा पोरी आल्या तर लगेच तुम्ही तिकडून वाळता.
बरोबर आहे.
असं का, हे जर त्याला ते जर ह्याला.
हो, बरोबर आहे ना.
आता मी दोन तीन दिवसाखाली गाडी विकाय काढली तर लगेच सांगणार हिने गाडी काय टाकली बाबा, लय कर्ज झाले, परत गाडी आम्ही ड्रायव्हरनीच घेऊन दिली, ड्रायव्हर लोकांनी. कुठला ड्रायव्हर आहे पन्नास लाखाची गाडी घेऊन देतो, यांनी मला कमेंटमध्ये सांगा की बाबा मी पन्नास लाखाची गाडी ह्यांना घेऊन दिली.
बरोबर आहे ना. हे चुकीचं आहे ना.
हे सगळं चुकीचं आहे. आणि त्यांच्यापर्यंत माझे शब्द त्यांना वाईट लागले तर लागू दे, ह्याच्या आधी पण माझे शब्द, कारण खरं बोलणाऱ्या माणसाचे शब्द शंभर टक्के वाईट लागते, काहीच तिथं चॅलेंज नाही ना.
लागतात, बरोबर आहे.
आपण काय होतो, तोंडावर बोलतो, मागं नाही बोलत.
हो, बरोबर आहे ना.
असे कित्येक लोक आहे, मी त्या लोकांचं काहीच नसताना सोशल मीडियात मी त्यांना सपोर्ट केलेला आहे. आणि आता तीच लोक माझ्यावर उलटल्यात, तीच लोक मला ब्लॉक करतात, अनफॉलो मारतात, माझ्याविषयी चर्चा करतात. बिंदास करू द्या. मी काय म्हणते, जिथं माझी चर्चा तिथं माझी प्रगती.
हो, बरोबर आहे ना.
पण त्यातून सांगते, ड्रायव्हरच्या बायकोला ट्रोल करू नका, कारण तुमचंही आज ना उद्या लग्न होईल किंवा झालेलं असेल, तुम्हाला ते कळन की आपल्या बायकोविषयी कोण जर बाहेर चर्चा करत असेल तर शंभर टक्के आपल्या नवऱ्याला वाईट वाटणार.
बरोबर आहे. वाईट वाटणार. हो, बरोबर आहे ना.
त्यातून तुमचं काय मत आहे बाबा, मी एवढं सांगितलं बाबा मी माझ्या मनातलं, तर तुम्हाला काय वाटतं, माझं बरोबर आहे का चुकीचं?
नाही, तुमचं बरोबर आहे ना. ज्यावेळेस कोणीच नव्हतं त्यावेळेस तुम्ही ड्रायव्हरची साईड ओढली किंवा तुम्ही ड्रायव्हरची व्यथा मांडली, त्यावेळेस ह्या कोणीच नव्हत्या ना.
हम्म हम्म.
हे आज आजकाल उठणार काल म्हणजे आता कोणी पण उठतं आणि व्हिडिओ करतं का तर त्यातनं पैसे भेटतात चार पैसे आणि जाऊ दे बाबा पाचशे घेतले काय आणि त्यांना एक काम नसतील ना, ते काय पण करू शकत असतील. तसं बाकीचे काम असतात ना आणि त्याला प्लस नुसता व्हिडिओ नाही बनवायचा, त्याला मोबाईल धरणारा एक जण आला, डायलॉग हुडकायचे, तो डायलॉग परफेक्ट मारायचा आणि त्यांचे एडिट करायला दहा पंधरा मिनिटं घालवायचे.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्ही चारशे रुपये देता त्यामाग आमचं पण कष्ट असतं ना, हे पण त्यांना कळायला पाहिजे ना.
मग मी तेच सांगते, दोन हजार एकवीस मध्ये मी रात्रभर झोपत नव्हते, फक्त एक तास माझी झोप व्हायची आणि ह्यांचे व्हिडिओ बनवायचे माझा दिवस जायचा. उठले की सकाळी नाश्ता केला तर केला, नाही तर पहाटे सहा वाजल्यापासून जे व्हिडिओ शूट करायचे ते मी बारा वाजेपर्यंत व्हिडिओ शूट करायचे आणि तिथून पुढे एडिटिंग राहायची माझी व्हिडिओची. मग आता ह्या मार्केटमध्ये ज्या पोरी आल्यात, मला त्यांना नावं नाही ठेवायचं.
हा मग
तुम्ही पुढं जाताय, ड्रायव्हर लोक सपोर्ट करतायत, जावा पुढं तुम्ही, मला ह्या गोष्टीला काहीच नाही म्हणत. पण ज्यावेळेस ड्रायव्हर अडचणीत असतो त्यावेळेस तुम्ही मदत करायच्या ऐवजी तुम्ही डायरेक्ट फोन कट करून टाकता आणि स्विच ऑफ करता किंवा त्याला ब्लॉक करता.
आणि नाही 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 आणि मला हे एक मुद्दा मांडायचा आहे, जे तुम्ही चारशे म्हणताय ना, कंटिन्यू सगळ्यांनी चारशेच घेतले पाहिजे. आता माझी एक फ्रेंड आहे, ती कंटिन्यू पाचशेच घेते, पण आता ह्या काही पोरींमुळे चारशे घ्यावा लागलेत तिला, माहितीये का? आणि ह्या शंभर दोनशे तुम्ही तसं नाही ना, तुम्ही जर बदाम असाल ना तर बदामाची किंमत कधीच मार्केटमध्ये कमी होत नाही. तसं तुम्ही आमच्या साईजनीच राहा ना. आम्ही कसे पाचशे घेतोय ना, तुम्ही तसे पाचशेच घेऊन व्हिडिओ बनवून दाखवा आमच्या एवढे.
नाही नाही घेणार नाही, कारण काय होतं मार्केटमध्ये कुणाचं तर स्थान असतं. आता बरेचसे ड्रायव्हर लोक मला म्हणतात, ताई बाकीच्या पोरी शंभर दोनशे घेतात आणि तुम्ही का चारशे घेता? आता त्यांना एकच सांगते, बाकीच्या पोरींकडून तुम्ही शंभर घेतात तर मग त्यांच्याकडे व्हिडिओ बनवा, मी चारशे घेते तर माझ्याकडे काय येतात? तर त्यांचं म्हणण्याचा उद्देश, ताई तुमचा आवाज कडक आहे आणि आम्हाला जसा शोभन तसे तुम्ही डायलॉग देता, म्हणून आम्हाला तुमच्याकडूनच बनवायचे व्हिडिओ. आणि तुम्हाला ड्रायव्हरची एक भावना माहीत असती म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला ते दिसतं ज्यावेळेस तुम्ही आमचे व्हिडिओ बनवून देता, तशी तुमची ऍक्शन रिॲक्शन तशीच दिसती. त्यामुळे मग मग माझं म्हणणं, मग त्यातूनच मी सांगते मी चारशे घेते. आणि असं नाही की ह्या चार वर्षात बाबा मी आज चारशे घेतले तर उद्या मी पाचशे घेतले, मग परवा दिवशी हजार घेतल्यात, असं नाही ना. चारशे ते चारशेच घेतले ड्रायव्हर कडून.
हो बरोबर आहे.
मग ह्या पोरींना पण ज्यांच्यावर काय कसं असतं, माझी आता आयडी जरी किती जरी आता छोटी होत आली असेल, मी खूप आतापर्यंत मी खूप मोठी झाली असते, पण काय झालं ह्या ड्रायव्हरचे कमेंट, ड्रायव्हरचे ट्रोल बघून आहे ना माझी इच्छा होत नाही कधी कधी ड्रायव्हरचे व्हिडिओ काढायची, पण तशीच काढते मी व्हिडिओ, नाही असं नाही, कारण माझा नवरा ड्रायव्हर आहे, मला व्यथा मांडायला काहीच नाही लागत.
हो बरोबर.
पण आता मला ज्या पोरी घेतात हे शंभर पन्नास दोनशे तीनशे ह्या पोरी जी घेऊ राहिल्यात त्या पोरीला एकच सांगणे, तुम्ही एक मत ठाम ठेवा.
बरोबर आहे ना.
तुमच्यामुळं दुसऱ्याला ट्रोल होतोय आणि दुसरे कोण नाही तर स्वतः ड्रायव्हरच्या बायकोला ट्रोल होतोय. ती तुमच्याविषयी आता सगळे काय असन तुमची मजबुरी सगळी मांडते. अरे एखाद्या रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही त्याच्याविषयी दोन शब्द बोलू शकत नाहीये, तुम्ही स्टेटस सकस ठेवू शकत नाही तुम्ही.
नाही बरोबर आहे ना.
आज माझे परवा दिवशी एका दादाला बघा, मी आयसर मधला व्हिडिओ होता, त्या दादाला मारले, वयस्कर माणूस होता, रक्तबंबाळ झाला. त्या दादाचा मला चार दिवसानंतर फोन येऊन त्या दादानी काय झालं तिथं, काय नाही झालं सगळं सांगितलं.
हा.
आणि हे आपल्यापैकीच माणसं असतात त्यांना हाणणारी, हे दुसरे कोण नसते, आपल्यापैकीच पब्लिक असते त्यांना हाणणारी.
हं, बरोबर आहे. हा. हो, बरोबर आहे ना.
मग हे कळत का नाही ह्या ड्रायव्हरांचं? मला एकच म्हणणं आहे, तुम्ही एकजुटीन राहावा. तुम्ही एकजुटीन राहिला शंभर तिथे जिथं तुमच्यावर अन्याय होईल तिथं तुम्ही भक्कमपणे उभा राहचाल. तुम्ही काय होतंय, अन्याय झाला का तुम्ही मार खाता, तिथून निघून जाता, तुमचे वॉलेट जातंय, चोरी जातंय, काय होतंय तुमचं.
बरोबर आहे. हं.
पण तुम्ही काय करता, विश्वास समोरच्यावर लय टाकता, इतका टाकता ना की तुमचा ते रात्रीतून काय केलं तरी तुम्हाला कळून येत नाही, एवढा विश्वास टाकता
हा हा. बरोबर आहे ना.
ड्रायव्हरची. आणि ह्यातून तुम्हाला एकच सांगते, ड्रायव्हर जो आता बरेचसे ड्रायव्हर, मी नावं नाही ठेवत, नावं पण घेत नाही पोरांची, पण बरेचसे ड्रायव्हर आहेत आणि ते व्हिडिओ काढताना डायलॉग खूप छान ऐकायला, डायलॉग मध्ये कुठंच चुकत नाही, डायलॉग खूप छान आहे. पण जी चालक मालकाची आता परिस्थिती, प्रत्येक चालक मालकाची परिस्थिती, काय काय मालका होतात चार चार आणि दोन दोन तीन तीन कोट कर्ज झाले काय काय चालक मालक, हे लाईव्ह माझ्यापाशी उदाहरण आहेत भरपूर जण.
हा, बरोबर आहे ना. हा.
त्या मालकाची परिस्थिती बटन टायर फुटल्यावर काय होते हे मला विचारा. त्या मालकाचं डिझेलची टाकी फुल करताना ज्यावेळेस तो पस्तीस ते छत्तीस हजार मारतो त्यावेळेस त्याची परिस्थिती काय असते ते मला विचारा.
हा. हा. बरोबर आहे.
ज्यावेळेस पन्नास रुपये जरी कमी भाडं लागलं तर त्या मालकाची परिस्थिती काय असते हे मला विचारा. मला सगळं माहित आहे आणि ह्या ह्या गोष्टीतून मी गेलेली.
हं.
मग मला हेच म्हणायचंय. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर मला कळलं की बाबा जर चौदा टायर गाडी असली किंवा बारा टायर गाडी असली तर मला एक काही ड्रायव्हिंग लवर म्हणणाऱ्या पोरींनी मला हे त्याचं गुजरातून भरून तर बँगलोरला जाऊस तर किती खर्च होतो, काय खर्च होतो, किती डिझेल, कुणालाही न विचारता मला उत्तर द्यावं ह्या पोरींनी.
हो, बरोबर आहे ना.
चुकीचं काय बोलले असेल तर मला खरंच तुम्ही नावं ठेवा, पण मला नाही वाटत मी चुकीची काय बोललेली.
चुकीचं तुम्ही बोललाच नाहीये, पण काय होतं माहितीये का, मला काय वाईट वाटतं की तुम्ही एवढी ड्रायव्हरची चांगली व्यथा मांडता, त्यांचे व्हिडिओ करता, इतके छान छान करता, तुम्ही स्टोऱ्या कंटिन्यू सर्व ड्रायव्हरांच्या ठेवता, इतकं चांगलं तुम्ही ड्रायव्हरांसाठी झटताय, मग ड्रायव्हर लोक तुम्हालाच कंट्रोल करतात आणि कमेंट पण खूप घाण घाण करतात. मी खूप वेळा वाचलेत. जर ड्रायव्हरचा व्हिडिओ पडला, ड्रायव्हर दिवाणी किंवा ड्रायव्हरची बायको म्हणलं की तिथं कमेंट पडलेले आहेच घाण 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 घाण. जे ठराविक आहे ते चांगल्या करतातच, पण जे नाही येते ना, एकच येतं धाट आणि घाण कमेंट करून जातं, त्या व्हिडिओची पार वाट लावतो.
मग ह्यातूनच मी तुम्हाला एक उदाहरण देते, कारण का ते घरच्यांच्या पण महिलाला इज्जत नसते देत. बरोबर आहे.
ते तर आहेच ना.
कारण त्यांना जर बायको असेल तर त्यांच्या बायकोला पण ते कचरा समजत असेल, म्हणूनच एका ड्रायव्हरच्या बायकोला ते घाण कमेंट करते.
हो, बरोबर आहे.
हा, ज्यावेळेस आता बऱ्याचशा ड्रायव्हरच्या बायका काही काही सोशल मीडियात आहेत, काही काही नाहीये, बिचाऱ्या फक्त चुलन मुलंच करतात काही काही बायका, त्यांना त्यातलं कळत पण नाही, काही कळत पण नाही.
हं, बरोबर आहे ना.
पण काही ड्रायव्हर काय झालेलं आहे, घरची चुलन मूल करण्यातच बाई व्यस्त आहे, पण ही दुसरी पोरगी पटवून तिच्यासोबत खुश आहे. ह्या गोष्टी पण खूप चालू आहे सोशल मीडिया.
हो, बरोबर आहे ना.
ह्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून काही जणांचे संसार बसले तर काही जणांचे संसार मोडले भरपूर.
उद्ध्वस्त झाले, बरोबर आहे ना.
जरी एका मुलीचं उदाहरण दिलं तर त्या मुलीला विचारलं का ग तू सोडला, तर ती म्हणते मला मारत होता, हाणत होता. पण हेतून दहा मुलींचं असं झालं असतं तर त्यातल्या कमीत कमी दोन मुलींचे नवरे तसे नसत्यात, पण आठ मुलींचे नवरे शंभर टक्के असतात तसे.
बरोबर आहे.
नवऱ्याला विचारलं असं काही तर ती म्हणतात घरी चुलन मुलंच करते, मग आम्हाला बाहेर पडल्यावर नको का?
बरोबर आहे. हं, हं.
अरे तुम्ही जितका वेळ बाहेरच्या पोरींना द्यायचा, जितका वेळ तुम्ही बाहेरच्या पोरींना पैसा द्यायचा, तितकाच तुम्ही स्वतःच्या बायकोला द्या.
बरोबर आहे.
राजाची राणी दिसत ती.
हो.
बरोबर का नाही?
बरोबर ना. धन्यवाद ताई, तुम्ही वेळ दिल्याबद्दल. खूप छान माहिती सांगितली ड्रायव्हर बद्दल.
हो.
आणि हा तुम्हाला मी प्रँक कॉल केलेला होता. मी काजल लोखंडे बोलते. मी तुम्हाला ओळखते.
आई शपथ. <laughs> ओके ओके ठीक आहे, thank you. काय वाटलं तर नक्की.
आणि मी तुमचा हा व्हिडिओ YouTubeला सोडणार आहे, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर मी सोडू शकते का?
नाही नाही सोडा, बिंदास सोडा, मी काही चुकीचं बोललेलं नाहीये, त्यामुळे बिंदास सोडा.
आणि खरंच अ, खरंच बरं का, तुमचे व्हिडिओ खरंच छान असतात. मी चांगलंच ओळखते तुम्हाला. आणि कोणी फॉलो करू द्या, कोणी ब्लॉक करू द्या, मी माझ्या आयडीत, मी माझी मोठी आयडी हॅक झाली तुम्हाला तर माहिती आहे, ही माझी नवीन आयडी, तरी पण मी कधीच अ, एकदा कुणाला फॉलो केलं ना त्याला कधीच मी अनफॉलो करत नाही.
हो माहिती.
मग तो माझा वैरी जरी असला तरी मी त्याला भेटते म्हणते. फक्त एवढंच की आपण ज्याला फॉलो केले त्याने आपल्याला फॉलो बॅक दिला पाहिजे आणि आपण ज्याला रिस्पेक्ट देतो त्यांनी रिस्पेक्टच दिली पाहिजे आपल्याला.
हम्म, ओके, काय प्रॉब्लेम नाहीये, सोडा YouTube हे ते काय विषय नाही, चालतं. ओके.
हा हा, thank you.
Okay.